कल्याण बलात्कार प्रकरणी आरोपींना आता कोर्टात हजर केलेला आहे. आरोपी विशाल गवळी आणि पत्नी साक्षी गवळीला कोर्टात हजर केलंय. कल्याण बलात्कार प्रकरणी दोन्ही आरोपींना आज कोर्टामध्ये हजर केलं गेलेलं आहे. आठ दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आता न्यायालय यापुढील काय निर्णय घेतं, काय निकाल लावतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. कल्याणमधील काही नागरिकांनी निदर्शने केलेली आहेत. यावेळी त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी किशोर पगार यांनी, पाहूया.
अल्पवयीन मुलीच्या घटनेसंदर्भात आता कोर्टामध्ये विशाल गवळी या आरोपीला हजर करण्यात आलेला आहे आणि आठ दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर न्यायालय आता त्याला पुढील सुनवाई काय देत आहे यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. त्यातच कल्याणच्या नागरिकांनी इथे अ, कोर्टाच्या बाहेर एक आंदोलन केलेलं आहे, मूक स्वरूपाचं आंदोलन आहे. काय मागणी आहे आपण विचारणार आहोत. माझ्यासोबत अ, Congress मानवाधिकाराचे पदाधिकारी आहेत नवीन अ, सिंग. काय सांगाल की कशा प्रकारचं आंदोलन केलंय?
आज आम्ही कल्याणकर, सर्व कल्याणकर, सर्व आम जनता, आम पब्लिक, आम्ही आमची ही अ, मागणी आहे की हा जो आरोपी आहे, ज्यांनी तेरा वर्षाच्या अ, मुलीवर दुष्कर्म करून त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, अशा आरोपीला अ, माननीय कोर्टाने फाशीची शिक्षा ताबडतोब देण्यात यावी. आणि सरकारला ही विनंती आहे की सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये जे बदलापूरमध्ये जो प्रकरण झालेलं होतं, या अ, मुलीचं मॅटर झालेलं होतं, त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे एन्काउंटर करण्यात आलेली होती, त्याप्रमाणे अशा अ, अ, दरिद्र जो आहे, जो अतिशय अ, मोठा म्हणजे याच्यामध्ये गुन्हेगार आहे, ज्याच्यावर आजपर्यंत अ, सात ते आठ गुन्हे पण दाखल आहेत, यापूर्वी असाच गुन्हा त्याच्यावर दाखल होता, याला एन्काउंटर करण्यात यावं अशी सरकारकडे आमची विनंती आहे.
नक्कीच आपल्यासोबत महिला महिला पण आहेत, काय सांगाल तुम्ही?
मी असं सांगेल की जे काय झालं ते वाईट झालेलं आहे. जसं अक्षय शिंदेला एन्काउंटर केलं तसं याला पण विका विशाल गवळीला पण एन्काउंटर करावं असं आमची इच्छा आहे. आणि म्हणजे कसं माहितीये का, एखाद्या गरीबाला तुम्ही त्रास देतात आणि त्याच्यावरती आठ गुन्हे दाखल आहेत आणि अशी व्यक्ती जर मनोरुग्ण म्हणून सुटत असेल तर हे चुकीचे आहे.
नक्कीच अ, न्याय झाला पाहिजे याकरता हा आंदोलन इथे अ, जनतेने ठेवलेला आहे आणि या न्यायाच्या अंतर्गत आता अ, सन्माननीय न्यायालय काय न्याय देतं यावर सगळ्यांचं लक्ष अवलंबून आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, कल्याण.